नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट अशी लाल माठाची भाजी बनवणार आहोत आणि त्याचबरोबर झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत. तर लाल माठाची भाजी आणि झणझणीत अशी डाळीची आमटी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्याच त्या भाज्या आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी आणि आमटी बनवून बघा. इथे आपण प्रथम पालेभाजी म्हणजे लाल माठाची भाजी बनवणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण इथे तिखटवाल्या वापरलेल्या आहेत. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा छान परतवून घ्यायचा म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पालेभाजी आपण स्वच्छ साफ करून झाल्यानंतर आपण ती धुवून घेतलेली, त्याच्यानंतर पूर्णपणे पाणी निथळून झाल्यानंतर आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर इथे आता लाल माठाची भाजी आपण कांदा आणि मिरचीवर परतवून घेणार आहोत. तर पालेभाज्या परतवताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि भाज्या छान परतवून घ्यायच्या, तर म्हणजे भाजीला पाणी सुटत नाही. जर गॅसची फ्लेम स्लो ठेवलीत आणि पालेभाज्या जर परतवल्यात तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इथे आपण आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून इथे आपण आता भाजी परतवून घेणार आहोत. तर पालेभाज्या कधीच वाफवून घ्यायच्या नाही, लक्षात ठेवा. तर गॅसची फ्लेम मोठी ठेवून कांदा आणि मिरचीवर भाजी छान परतवून घ्यायची. 2 ते 3 मिनटासाठी भाजी आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, भाजी आपण परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर इथे आपण आता ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. पालेभाजीला ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा म्हणजे भाजीला चव छान येते. तर इथे आपण ओलं खोबरं आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि ओलं खोबरं आपण आता परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला खोबरं आणि मीठ परतवून घ्यायचं आहे. भाजी परतवून झाल्यानंतर मिठाचा वापर करायचा. मिठाचा वापर सुरुवातीलाच केलात तर पाणी सुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण खोबरं आणि मिठाचा वापर केल्यानंतर 1-2 मिनिटभर आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे. कोणतीही पालेभाजी बिलकुल वाफवायची नाही, कारण पालेभाज्या वाफवतो त्याच्यामुळे एकदम मऊ असे शिजल्या जातात आणि त्याची चव वेगळी लागते. तर एकदा अशा पद्धतीने ही पालेभाजी म्हणजेच लाल माठाची भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही लाल माठाची भाजी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही लाल माठाची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही भाजी तुम्ही चपातीवर, भाकरीवर किंवा भातावर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण आता डाळीची आमटी बनवण्यासाठी अर्धी वाटी इथे आपण आता तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपण इथे मसूरची डाळ घेतलेली आहे. इथे तुम्ही डाळी कोणत्याही वापरू शकता. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक मिरची आपण 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत.
2 ते 3 कढीपत्त्याची पानं आपण हाताने तोडून टाकणार आहोत. कढीपत्त्यामुळे चव छान येते आमटीला. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्यांमध्ये आपण डाळ शिजवून घेणार आहोत. कुकर साधारण थंड झाल्यानंतर इथे आपण कुकरचं झाकण काढून डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गरम असतानाच डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि गरम पाण्याचा वापर करून आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता गरम पाणी मिक्स करून झालेलं आहे आणि इथे आपण आता खलबत्त्यामध्ये एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी ओलं खोबरं, पाव चमचा जिरे आणि 3 ते 4 आपण इथे लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर वापरून इथे आपण आता हा मसाला कुटून घेतलेला आहे. तर पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर एक मिरचीचा वापर केलेला आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. कढीपत्त्याची पानं आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कढीपत्ता परतवून झालेला आहे. कढीपत्ता परतवून झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये आपण जो मसाला कुटून घेतलेला आहे, खोबरं, जिरे, लसूण, कोथिंबीर, तो मसाला आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला तयार करून घेऊ शकता. म्हणजे आपण खलबत्त्यामध्ये जो ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही वाटण तयार करून घेऊ शकता. फक्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे आता ओलं खोबऱ्याचं वाटण आपण परतवून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. 1.5 चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला इथे पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पावडर मसाले परतवून झालेले आहेत आणि डाळ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, ती आपण डाळ आता फोडणीला देणार आहोत. इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे तुम्हाला ही आमटी जर चटपटीत अशी बनवायची असेल तर इथे आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करू शकता. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे आणि आता आपण 4 ते 5 मिनिटांसाठी स्लो गॅसवर आपल्याला आमटी छान उकळून घ्यायची आहे.
बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करायचा आहे. कोथिंबिरीचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. ही आमटी तुम्हाला जर चटपटीत बनवायची असेल तर इथे तुम्ही आमसुराचा वापर करू शकता किंवा चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळचा सुद्धा वापर करू शकता. मस्त खमंग झणझणीत अशी आमटी तयार होते. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि ही गरमागरम अशी आमटी आणि लाल माठाची भाजी. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे दोन्ही पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.